नमस्कार मित्रांनो, Smart Gk Guru या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. या चॅनलवर तुम्हाला दररोज दहा नवीन प्रश्न पाहायला मिळतात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये असेच दहा नवीन प्रश्न बघणार आहोत. तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, भारतात व्हॉट्सअप ॲप सुरू झाली ते वर्ष कोणते? पर्याय आहे ए दोन हजार पाच, बी दोन हजार आठ, सी दोन हजार नऊ, डी दोन हजार दहा. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नामागे पाच सेकंदाचा टाईम दिला जाईल. तुमची वेळ सुरू होते आत्ता. तर याचे बरोबर उत्तर आहे, भारतात व्हॉट्सअप ॲप सेवा दोन हजार दहा या वर्षी सुरू झाली. पुढचा प्रश्न आहे, एका दिवसात मादी डास अंदाजे किती अंडी घालते? पर्याय आहे ए तीनशे, बी दोनशे, सी पाचशे, डी चारशे. तर याचे बरोबर उत्तर आहे, एका दिवसात मादी डास अंदाजे दोनशे अंडे घालते. पुढचा प्रश्न आहे, सकाळी कोणती गोष्ट खाल्ल्याने मेंदू चांगल्या प्रकारे कार्य करतो? पर्याय आहे ए पपई, बी मसूर, सी हरभरा, डी पालक. तर याचे बरोबर उत्तर आहे, सकाळी पालक ही गोष्ट खाल्ल्याने मेंदू चांगल्या प्रकारे कार्य करतो. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, असे कोणते फूल आहे जे तब्बल बारा वर्षांनी एकदाच फुलते? पर्याय आहे ए गुलाब, बी चमेली, सी नीलकुरुंजी, डी रातराणी. तर याचे बरोबर उत्तर आहे, नीलकुरुंजी हे फूल बा तब्बल बारा वर्षातून एकदाच फुलते. पुढचा प्रश्न आहे, आधार कार्ड सर्वात प्रथम कोणत्या राज्यात लागू करण्यात आले? पर्याय आहे A Gujarat, B Maharashtra, C Rajasthan, D Bihar. असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर याचे बरोबर उत्तर आहे, आधार कार्ड सर्वात प्रथम महाराष्ट्र या राज्यात लागू करण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, संपूर्ण जगात सर्वाधिक चविष्ट अन्न कोणत्या देशात मानले जाते? पर्याय आहे A Bharat, B Italy, C Japan, D Indonesia. तर याचे बरोबर उत्तर आहे, संपूर्ण जगात सर्वाधिक चविष्ट अन्न इटली या देशात मानले जाते. पुढचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय गोड पदार्थ कोणता आहे? पर्याय आहे ए जिलेबी, बी रसमलाई, सी गुलाबजामुन, डी पेढा.
तर याचे बरोबर उत्तर आहे भारताचा राष्ट्रीय गोड पदार्थ जिलेबी हा आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या फळापासून तेल काढले जाते? पर्याय आहे ए फणस, बी नारळ, सी केळी, डी जांभूळ. तर याचे बरोबर उत्तर आहे नारळ या फळापासून तेल काढले जाते. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते फळ विमान प्रवासात नेण्यास मनाई आहे? पर्याय आहे ए केळी, बी सफरचंद, सी नारळ, डी अननस. तर बरोबर उत्तर आहे नारळ हे फळ विमान प्रवासात नेण्यास मनाई आहे. पुढचा प्रश्न आहे, हत्ती कोणता रंग पाहिल्यावर चिडतो? पर्याय आहे ए काळा, बी निळा, सी पिवळा, डी लाल. तर याचे बरोबर उत्तर आहे हत्ती पिवळा रंग पाहिल्यावर चिडतो. आजचा शेवटचा प्रश्न आहे, अयोध्या शहर कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? पर्याय आहे A Sarayu, B Yamuna, C Godavari, D Ganga. व याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.